Preview.
Yeola कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी सविता पवार तर उपसभापतीपदी संध्या पगारे यांची बिनविरोध निवड. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर नाशिक जिल्ह्यासह राज्यभरात प्रसिद्ध असलेली कांद्याची बाजारपेठ म्हणजे येवला कृषी उत्पन्न बाजार समिती. या बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार मारुतराव पवार यांच्या सुनबाई सविता बाळासाहेब पवार यांची संचालक मंडळामधून बिनविरोध निवड करण्यात आली असून उपसभापतीपदी शेतकरी संघटनेच्या सक्रिय कार्यकर्ते संध्या बापूराव पगारे यांची निवड करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर सभापतीपदासाठी सविता बाळासाहेब पवार व उपसभापतीपदी साठी संध्या बापूराव पगारे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांनी सभापतीपदासाठी सविता पवार यांच्या नावाची घोषणा केली. पवार समर्थकांनी एकच जल्लोष केला. सदरची निवड मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार करण्यात आली असून या प्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, मंत्री छगन भुजबळ यांचे सहसहाय्यक बाळासाहेब लोखंडे, SD Rajput, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, युवा नेते संभाजी पवार, शिवसेना तालुका अध्यक्ष रतन बोरनारे, माजी सभापती किसनराव धनगे, माजी उपसभापती बापूराव गायकवाड, तालुका अध्यक्ष साहेबराव मडवई, जिल्हा परिषद सदस्य संजय बनकर, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन जनार्दन खिल्लारे, बापू पगारे काळे, संतू पाटील झांबरे, ज्येष्ठ नेते अरुण मामा थोरात, संचालक वसंत पवार, नवनाथ काळे, प्रवीण गायकवाड, अलकेश कासलीवाल, शरद लहरे, PK Kale, Deepak Jagtap, Bhausaheb Dhanwate, Santosh Khairnar, Nitin Gaikwad आदीसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कैलास व्यापारी व संचालक मंडळ उपस्थित होते.
आज इथं सगळे जमलेले, म्हणजे आता अण्णांनी सांगितलं लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचे सगळेच भाऊ इथं आलेले.
मी आभार मानते आणि मला जे एक वर्षाचा चान्स दिलेला आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यांना, सगळ्या संचालक लोकांना आणि व्यापाऱ्यांना घेऊन मी माझं काम चांगलं करेन.
या ठिकाणी सर्वप्रथम भुजबळ साहेबांचे खूप खूप आभार. या ठिकाणी साहेबांनी मला अनपेक्षितपणे निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचे खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आमदार साहेब, अण्णा, संतू पाटील भाऊ, लोखंडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी माझ्यासाठी या निवडीची शिफारस करून मला या ठिकाणी न्याय दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.